आपण आलो आहोत डोंबिवलीतील मनीषाताई राणे यांच्याकडे. त्यांनी खूप संघर्ष केला आणि आज त्या समाजसेवक म्हणून काम करतायत. त्यांच्याकडनंच त्यांच्याविषयी थोडक्यात परिचय जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही समाजसेवक म्हणून आज डोंबिवलीत कार्यरत आहात. कोणालाही मनीषाताई राणे नाव विचारल्यावर ओळखीचं नाही असं सांगतच नाहीत. तर तुम्हाला या समाज कार्याची प्रेरणा कशी आणि कोणाकडून मिळाली ते आम्हाला सांगा.
मी इथे 25 ते 30 वर्ष झाली इथे राहते. ह्याच एरियामध्ये मी लोकांची धुंडीभांडी करायला जायची. परत कांदे बटाटे घरी विकायची, फरसाण वगैरे आणून पण घरी विकायची. माझ्या मुलांचं शिक्षण मी तेव्हा केलं. आणि माझ्याबरोबर ज्या महिला आहेत, माझ्या मैत्रिणी, त्या महिलांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. आणि नंतर काम करण्याची प्रेरणा मी प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सगळ्यांचे लाडके दादा, त्यांच्या कार्यालयामधून शिकले. कारण मी दादा जेव्हा नगरसेवक होते तेव्हा मी त्या ऑफिसमध्ये दादांबरोबर होते. समाजसेवेची आवड मला तिथूनच निर्माण झाली.
म्हणजे थोडक्यात म्हणजे समाजसेवेची आवड रवींद्रदादा चव्हाण यांच्याकडनं तुम्हाला निर्माण झाली. पण मग त्यांच्या कार्यालयात राहून तुम्ही काय वेगवेगळ्या गोष्टी शिकलात आणि अजून त्यांच्यातून पुढे गेलात, असं काही एखादा किस्सा वगैरे आम्हाला सांगू शकता का?
हो, मला तेव्हा दादा नगरसेवक होते तेव्हा लोक लेटर वगैरे घ्यायला तिथे यायचे. तेव्हा मला खूप उत्साह वाटायचं की मी ह्याला लेटर दादांचं सहीचं देईन. आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड वगैरे बनवायचे, कल्याणवरनं ते मी बनवून आणायची, त्या लोकांना ते द्यायची.
आत्ताच्या काळात सुद्धा हे समाजसेवा करताना कोणती समस्या अजूनही गंभीर आहे असं तुम्हाला वाटतं?
आत्ताच्या काळामध्ये महिलांवर तर अत्याचार होतच राहतात. ही समस्या खूपच गंभीर आहे. तर समाजातील लोकांनी पण कुठेही अत्याचार होतेवेळी आपण न बघता समोरच्या व्यक्तीला कशी आपल्याला मदत करता येईल हे केलं पाहिजे.
आता तुम्ही जे बोललात ते अगदी खरं आहे. आता एखादी कुठली घटना घडली तर लोक ती कॅमेऱ्यात कैद करण्यामध्ये मग्न असतात, पण समोरच्या माणसाला मदत करूया असं त्यांना काही वाटत नाही. तर त्याच्यावरती तुमचं म्हणणं काय?
हे तर बरोबरच आहे, कारण आता ना सगळ्यांना पुरावा लागतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक शूटिंग करण्याच्या मागे लागतात. पण ते न करता आधी लोकांना पडलं असेल किंवा ऍक्सिडेंट झालं असेल किंवा कुठचीही घटना असेल, महिलेला कुठे मारामार होत असेल, भांडण होत असेल, तर तिथे जाऊन ते थांबवलं पाहिजे आणि लगेच पोलीस स्टेशनला वगैरे कळवलं पाहिजे.
आता ह्याच प्रश्नाला जोडून पुढचा प्रश्न, महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणते उपक्रम राबवावे असं तुम्हाला पर्सनली वाटतं?
आता तर सरकार आपल्या परीने करतच आहे महिलांच्या सबलीकरणासाठी, पण आपण पण त्याच्यामध्ये जरा अवेअरनेस आणला पाहिजे. ज्या महिला रोजगारी करतात तिथे जाऊन महिलांना बचत गट किंवा सरकारी योजना या समजावून त्यांना सांगितल्या पाहिजे.
तुम्ही आता इतकी समाजसेवा करताय, तर तुम्हाला समाजसेवा हे एक फक्त काम वाटतंय का तो तुमच्या जीवनाचा भाग झालाय?
नाही, मला समाजसेवा ही काम वाटत नाही, कारण समाजसेवा ही माझ्या जीवनाचा भाग आहे. कारण जेव्हा आपण समस्या दुसऱ्यांना जेव्हा मदत करतो तर देव आपल्या वेळप्रसंगी कोणाला ना कोणाला तरी तिथे पाठवतो आणि ती आपल्याला मदत होते. हा माझा पर्सनली अनुभव आहे. जेव्हा मी लोकांना मदत करते तेव्हा माझ्यावर ज्या वेळ येते तेव्हा देवाच्या रूपात कोण ना कोण तिथे उभा राहतो.
आता आम्हाला थोडक्यात सांगा की तुम्ही म्हणजे सगळे समाजसेवा करतात मान्य आहे, पण त्यातली अशी खूप मोठं एखादं कार्य आहे की ज्यांनी खूप त्या माणसांना, समोरच्यांना अगदी गरजच होती आणि तिथे कोणीच नव्हतं तेव्हा तुम्ही गेलाय, तर अशा घटना सांगा.
कोरोनाचा काळ जेव्हा कोरोना आला तेव्हा कोणाला असं वाटत होतं की माझ्या घरामध्ये मला थोडेसे पैशांची गरज आहे, आर्थिक मदतीची गरज आहे. तेव्हा मी ठाणे जनता बँकमध्ये जाऊन बचत गट खोलून त्या लोकांना ठाणे जनता बँकमधून लोन करून दिलं.
मग त्यावेळेला तुम्हाला अशी भीती वाटली नाही का की आता कोरोना आहे, तो कोरोनाचा संसर्ग मला पण होईल, माझंही कुटुंब आहे, असा विचार तुमच्या मनात आला नाही?
नाही, कारण मला पूर्ण अजूनही मला खात्री आहे की मी जे लोकांना मदत करते देव माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे मला कुठची भीती वाटत नाही. आणि आजही मला रात्री अपरात्री फोन येतात, मी लगेच माझ्या गाडीची चावी घेते आणि लोकांना मदत करायला जाते.
डोंबिवलीतील मनीषाताई राणे या संघर्षातून इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. समाजातील कोणतीही समस्या असेल तर त्या सोडवायला त्या पुढे जातात, मग ती कोणतीही असो, महिलांची असो, एखादी क्राईमची घटना असो किंवा कोणाला मदत हवी असो. AVP news, Dombivli.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.